जय श्रीराम, जय जवान, जय किसान. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला शेतीविषयी माहिती, कृषी बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रातील कापसाला सात हजार ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. मात्र नुकत्याच झालेल्या अवकाळी पाऊस आणि थंडीच्या लाटेमुळे शेतात उभ्या असलेल्या कपाशीचे बरेचसे पीक ओले झाले आहे. यामुळे कापसाचा फायबर दर्जा खालावला आहे. त्यामुळे ओल्या कापसाच्या बाजारभावात मोठी घसरण झालेली आहे. कापसाच्या भावावर आधीच दबाव आहे आणि आता अवकाळी पावसामुळे पिकाचे नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेले आहेत. त्याचबरोबर सोलापूर आणि इतर ठिकाणच्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये E A P M C ओल्या कापसाचे दर गुणवत्तेवर आधारित सहा हजार दोनशे ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहेत. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे कापूस पीक शेतात उभे असताना पूर्णपणे ओले झाल्याचे दिसून देखील येत आहे. बाजारात कापसाची आवक वाढत असून सरासरी दर सात हजार शंभर ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. यावर्षी कमी पावसामुळे उत्पादनात घट झाल्याने शेतकऱ्यांच्या हितासाठी कापसाचे दर स्थिर राहतील अशी अपेक्षा होती. मात्र कापसाला प्रति क्विंटल बारा हजार पाचशे रुपये आणि सोयाबीनला प्रति क्विंटल नऊ हजार रुपये दर आधारभूत किंमत एम एस पी देण्याची मागणी करत माजी राज्यमंत्री राजेश टोपे यांनी राज्य सरकारकडे केलेली आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनीही कापूस आणि सोयाबीन पिकांना जास्त भाव मिळावा याची माहिती आणि शेतक सरकारकडे मागणी केलेली आहे. परंतु आता कापूस सोयाबीनला भाव मिळतोय का नाही याविषयी काही माहिती जर आली आपल्याला पाहिजे असेल तर पटकन मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लगेच दहा मिनिटानंतर नवीन लाईव्ह अपडेट येणार आहे, ती आपल्याला मिळण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लगेच आपण हा व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहोत. धन्यवाद.